नदीत मासे आणि खेकडे पकडण्याच्या शौकाने एका तरुणाचं आयुष्यच हरवून घेतलं आहे. नागपूर जिल्ह्याच्या रामटेक तालुक्यातील खंडाळा परिसरात घडलेल्या या दुर्घटनेनंतर गावभर शोककळा पसरली आहे. सूर नदीच्या पात्रात खेकडे पकडण्यासाठी गेलेल्या धनराज मोहनकार याचा खोल पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे.
नागपूर जिल्ह्यातील रामटेक तहसील अंतर्गत येणाऱ्या खंडाळा गावातील सूर नदीत एक हृदयद्रावक घटना घडली आहे. खंडाळा शिवारात खेकडे आणि मासे पकडण्यासाठी गेलेल्या धनराज तुलसीदास मोहनकर या तरुणाचा खोल पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबर रोजी धनराज सकाळी घराबाहेर पडले आणि रात्रीपर्यंत परतले नाही. कुटुंबियांनी शोध घेतला असता नदीकिनारे त्यांची सायकल उभी दिसली. काही अंतरावर नदीच्या पाण्यात त्यांचा मृतदेह तरंगताना दिसला. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रामटेक उपजिल्हा रुग्णालयात पाठवला. खेकडे पकडताना पाय घसरून खोल पाण्यात पडल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. या घटनेने संपूर्ण रामटेक शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. रामटेक पोलिसांनी या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करून पुढील तपास सुरू केला आहे.